माय ह्या दाद्याला म्हणलं होतं मुंबईच्या ट्रेन आता बसलो रे ट्रेनमध्ये आणि गावामध्ये तुला घ्यायला ये मला म्हणून म्हणला त्याला नांदेडला, तर आला नाही मला घ्यायला. थांब आता याचं बघतेच चांगली काय करायला की घरात. दार बिरबी उघडच ठेवून टाकती. हा ह्याला म्हणलं ह्या दाद्याला आमच्या गावाकडची करणूकर असली गावंढळ म्हणला, दार सिटीमध्ये कसं राहायचं कळत पण नाही हिला तर. दाद्या दाद्या इकडे बरं तू माय उचलणं झालं का माही बॅग. दाद्या
काय होत आहे?
इकडे ये तू, इकडे ये.
आलीस होय? काय झालंय?
तुला मी काय सांगितलं होतं, तुला नांदेडला मला घ्यायला म्हणत होती की नाही?
आई बहीण विसरूनच गेलोय म्हणतानी.
ये
आई नाही हे बघता.
दाद्या तू बाहेर ये, बाहेर ये, तू बाहेर ये.
आई ताई तू आली बी नाही तर बांधतोस बाबा तू तर.
काय करलास किचन मध्ये? हट बाहेर. तुला मी काय सांगितलं होतं, नांदेडला ये म्हणत होती नाही तुला घ्यायला, का नाही आला तुम्हाला घ्यायला?
आई नाही बहीण विसरून गेलो तुम्ही.
तुला माहित होतं ना मी येणार आहे का, का रात्री मी गाडीमध्ये बसले म्हणून?
आई माहित होतंय म्हणतानी बहीण. हा माहित होत.
नांदेडला का नाही आला तू घ्यायला? हे मला बोचकच बोचक उचलतोय मला बॅग.
आई बाई ताई तुला चार दिवस राहायचं तर एवढं बोचकं कशाला घेऊन येतोस माहित तू? उगं मला येणार गेलं म्हणून म्हणत राहतोस अजून.
अरे ते काय मुंबई जवळ आहे होय, मुंबईहून आली मी, मुंबईहून.
होय होय मुंबईहूनच आली माय बरोबर होय.
तुला काय वाटायला गावाहून आली वाटायला काय?
पण बहीण ते काम होतंय बहीण मला म्हणतानी.
हे एवढं बोचक आहे गड्या, बहिणीकडे जावं घेऊन यावं, हे काय आहे का तुला? झोपला होता म्हणून झोपला होता, भर दिवसा पण झोपेच आहे तू. आणि त्या वहिनीला सांग दार बिर लावून राहत जाय म्हणा जरा, तिकडे राहते बोंबलं आणि इकडे ठेवती दार, कोणी पण काय पण उचलून नेऊ दे बाहेरच्या बाहेर.
अह, आता तिनं काय केली बरं आता? आली बी ना तर आता झालं चालू.
पाणी आण म्हणा आणि इकडे दे.
घ्या ताई पाणी.
एवढ्या लांबून ननंद आली गड्या, तिला पाणी बिनी द्यावा प्यायला. हा बस बीस म्हणा हाय का काही?
देणारच होते हो. देणारच होते हो ताई तुम्हाला पाणी. ते तुम्ही भावा
आणि तुमची बटाबटा करायची परी कुठे गेली?
बाहेर खेळायला गेली हो.
होय बाहेर गेली बाई.
हा येईन आता येईन बघा, पोरं संग खेळायला गेली.
तेच मला एवढं शांतता कसं काय मला. थंड बी नाही माय पाणी तर घेऊन जाय. इथं बॅग उचलून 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 नुसता माझा खट्ट्या मेटला.
दिन दिवाळी गाय म्हशी ववाळी. आता कधी आलीस तू? मग काय तिकडेच राहणारीस काय माय?
आली बाई परी, कुठे गेली ती सांग?
आताच आला, खेळून आला, मी खेळायला गेलतो.
मी किती वेळ झालं विचारायला, ही बडबडी करणारी कुठे गेली म्हणावा परी.
माय आली आमची आग लावी आत्या बाई. आत्या कवा आलीस हा?
अगं आता झाला मुंबईहून आला.
मला मला कपडे आणलीस की मग?
तुला ड्रेस म्या कशाला आणू? तुझ्या बाबाला घे म्हणा, म्या कशाला आणू तुला ड्रेस?
कवा तर आणायचं आहे की मग? एवढं मुंबईला राहतेस तर कवा तर कपडे आणा जा.
तुझा मामा घेईन की मामाकडे जाय, मामा घेईन की तुला ड्रेस.
भावाकडूनच घेऊन जायचं राहते तुला तर.
म्या कुठून आणू बाय? माझ्याकडे काय पैसे भरलेत काय तुला कपडे आणायला?
हम्म तेव्हा तर कपडे आणत नाहीस, मुंबईला राहतीस तर आत्या तू तर.
नाही ती खेळणी बघ कशी पडली तिथं, ती बघ किती घाण आहे, तोंडात घालती बाया.
हा राहू दे, तुला फक्त आत्या नावच ठेवायला येते सगळं.
ए वहिनी बघ ना हे कसं ते बघ प्लास्टिक सगळं तोंडात घालते अगं ती.
आई या आत्याचं काय ऐकू नको, उगं भांडणं लावत राहते घरामध्ये आमच्या. आमची आग लावे आत्या बाई होई आमची.
तेच म्हणलं मी, तू कुठं गेलीस बाई म्हणलं, जरा लय सुनो सुनो वाटलं होतं की हा म्हणून. ये इकडे इकडे सारखी बटर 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 बोलत असती.
ये ना ये ना. आत्या तू काय कमी बोलत नाही सा, तू पण बटर बटरच बोलती सा. मला बटर बटर म्हणाली. आता दिवाळीला आलीस वाटते.
हो आली ना दिवाळीला.
मग आत्या बाई आता दिवाळीला आली सा, माझ्या पप्पाचा दिवाळा काढ नको म्हणजे झालं. हा जरा कमी कमी रेटच्या साड्या घे.
परी, तुझ्या आईने शिकवलंय का तसं बोलायला चाबर चाबर?
हा आई कशाला शिकवते, मी माझ्या मनानेच बोलतो म्या सगळं, मला कोणी शिकवायची गरज नाही.
अगं दिवाळीला आली परी मी. हा मग दिवाळीला आली, लाडू चकली करंजी खायला.
हा
तुझी आई करणार आहे ना?
हा लाडू चकलीच का? हा हा खाय खाय लाडू चकली स्वतःच्या हाताने करून खाय.
तुझी आई नाही करणार आहे? मग कोण करणार आहे?
हा नाही, माझी मम्मी माझ्या मामाच्या गावाला जाणार आहे. हा माझी मम्मी म्हणली ज्यांना यायचं आहे माहेरात,
हा तुझी आई आली ना, तुझी तर आई की नाही. मी आलं म्हणलं की तुझी आई पहिलं पळायला बघते माहेरा. हा माझ्या काय काटा टोचतात काय की तुझ्या माईला, आहे की नाही? मग फराळ कोण करणार आहे?
माझी माझी मम्मी म्हणत होती जे माहेरात येतील तेच स्वतः करून खातील म्हणून म्हणत होती. त्याच्यानं आता तुलाच करावं लागते फराळ.
माय काय येडी बिडी आहेस की काय?
काय
हा आम्ही तेच करावं काय, घरी ना दारी तिथं करून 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 इथं कटाळा आला, माई इथं फट्ट्या पडल्या म्हणून इथं आलं, इथं बी करावं.
करावं लागते मग माय. हा भावाच्या घरून पाच पाच हजाराची साडी घेऊन जाताना म्हणणास माय तशी.
इथं करण्यापेक्षा मग माझ्या घरी करून खातो बाई म्या. हा उगाचच.
हा आत्या तू दर दिवाळीला येऊन ना हा माझ्या पप्पाच दिवाळच काढतेस.
हम्म बोला की मॅडम बोला.
हा पाच दहा हजाराची साडी घेऊन जातेस माय.
हा
हा आणि मला एक तर कधी तर कपडे आण असा. पप्पाचा माझ्या दिवाळा काढ नको सांगला बघ म्या. हा
अगं दिवाळी आहे ना, मग भावाचा दिवाळा करणार तर काय तुझं काढू काय?
माय आत्या तुझ्या मायने काय शिकवले की नाही माय?
बरे लय बोलायच बर का, जरा तोंड आवर जरा, एक कानाखाली देईल मग तुझा बाप बी पळून जाईल आणि तुझी आई पण पळून जाईल.
माझ्या मम्मीने तर मला लय शिकवले. आत्या माझ्या पप्पाचे हळूहळू पैसे उडव. हा माझ्या पप्पाचे पैसे उडून दिवाळा कर नको.
आत्या हळूहळू थोडी थोडी दिवाळी करा, नाही तर माझ्या पप्पाचा दिवाळा काढसाल मग. काय बाया पोरगी आहे ग माय चाबरी.
हा आग लावे आत्या बाई आली आपल्याकडे दिवाळीला. हा आग लावून जाते आता बघा.
बाई ह्या पोरीचं काय तोंड आवरत नाही ग माय, काय पण बोलते बाई पोरगी तर मोठा आहे पोरगी, हिना लाडानेच बोलावं लागतं तसंच करते.
हा
परी इकडे तुला मी कॅडबरी देते.
हा खाय ना म्या, मला नाही खायचं तुझी चॉकलेट.
हा इकडे नकोय होय तुला, नकोय तर बस मीच खातो.
कपडे आणले ना आणि चॉकलेट देऊ लागली एवढ्या मुंबईहून येऊन. खाय ना म्या तुझी चॉकलेट.
हा ये मग इकडे. हा ये देते इथे ये.
खातो जाऊन थोडी चॉकलेट खाऊन आपलं पळून जाऊ गपचूप. दे इकडं.
परी परीला ना हळूच विचारते, हा साडी पप्पा दादाने घेतली का नाही घेतली?
असली कशाला आली आत्या काय गोष्ट चॉकलेट असली भेटतात होय मुंबईला.
मला नऊशे साडी घेऊ दे म्हणजे ह्यांचं दाखवते चांगली. हा मला नाही ते साडी घेतात काय बघतेच. परीला आधी विचारते. परी ऐक ना, मला एक तुला
हा तू ऐक माझा आधी, आधी मला बोलायचं.
तुला काय विचारायचं आता विचार.
आत्या तुझ्यात काय एवढं काय तुझ्या अंगात काय सुतळी बाम आहे काय? माझी आई तुला लय घाबरती बघ. हा का बरं घाबरती?
तुझी बाई होय,
लय घाबरती माझी आई तुला.
तुझी आई होय, तुझी आई मला थर्र कापते.
तुझ्यात काय एवढं असं? हा तरू कापते एक तर काप ना बाई तुला.
हा ते काय आहे ते मला माहिती आहे. हा तू एक ऐक माझं.
हा
तिला विचारते. परी ऐक ना, तुझ्या मम्मीला पप्पांनी साडी घेतली का?
हा
नाही ना?
नाही घेतलं.
पप्पा म्हणत होते आईला माझ्या माझी बहिणीची तर साडी घ्यायची नाही म्हणत होते.
नाही होय. हम्म. मग माझा असा धसकाच आहे त्यांना.
हम्म.
हा, ही नाही येणे झाली तर साडी घेऊ दे, माझी बहीण का खरं ठेव ना म्हणजे माझा भाऊ.
हा, काय पण मा उगाच.
हा मग उगं नाही माय, पाच हजार रुपये घालून आला मुंबईहून.
हा आत्या लय फेकतीस बघ तू.
हा, दिवाळी काय सोपी आहे काय मला ही काय? मग मला सोडून सगळं करायला.
हम्म, काय माय एवढी मोठी आहेस तर बी.
ऐक ना परी, कोणाच फोन आलाय ग? अगं मामाचा होय ग, थांब जरा.
मामाचा वय वय बोल बोल बोल.
हॅलो, हा बोला की. झालं होय, बोनस पण आले होय. अय्यो, हा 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 ठीक आहे ठीक आहे, हा ठेव. हा.
आत्या काय लय खुश आहेस, काय झालंय?
अगं परे, तुला काय माहितीये का?
हा काय झालंय पण?
अगं परे, भारी गुड न्यूज आहे, मामाने दिली मला.
हा काय एक भारी गुडनेस.
हा काय म्हणजे, अगं मामाचा बोनस झालाय.
होय अम्मा आत्या आता तर लय शॉपिंग करशील मग.
हा, आणि पगार पण झालाय म्हण.
होय हा हा होय हा
हा, मी लवकर जाणार आहे बाई दिवाळी. हा, इतर लय दिवस राहणार नाही, तिकडे जाऊन भारी दिवाळी करणार आहे मी. मस्त दिवाळी लय भारी असती. अगं मुंबईला दिवाळी लय भारी असती.
आत्या
हा, फटाकेन बिटाकेन फराळन बिराळ प्रत्येकाच्या घरी बोलवतात फराळ खायला. मग आणि तुझी आई तर जाणार आहे म्हणायस तू माहेरा, आणि मी इथं करत बसू काय बाई? मी नाही करत ग बाई.
आत्या तुला माहित आहे काय, माझी आई पण तुझ्यासारखीच खुश होते.
काय ग?
हा आमच्या पप्पाच्या खिशातून पैसे चोरून घेते आणि लय खुश होते मग तिनं पण तुझ्यासारखीच. तू पण मामाच्या खिशातून लय पैसे चोरतीस वाटते.
बाई, ह्या पोरीच्या समोर ना काय करू लागते बघ.
हा
हा, हिनं माझं पण उघड पाडते आणि हिच्या आईचं पण पाडन. हा
आत्या तू आता खरं खरं सांग, मामाचे पैसे चोरतीस की नाही बरं आता गेल्यावर?
पोरे, मला हात धुवायचा जाऊन. हा, तू बस इथंच. काय बाई पोरगी आहे.
आता थांब की ग, कशाला पळाली, थांब की, पळाली बघ आता.